खूपच सोप्या पद्धतीने मशरूमची भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. मशरूम साफ करण्यापासून ते भाजी करण्यापर्यंत. इथे मार्केटमध्ये आपल्याला अशा डब्यांमध्ये मशरूम मिळतात, मॉलमधून घ्या किंवा भाजी मार्केटमध्ये अशा डब्यांमध्येच आपल्याला ते मिळतात. तर मशरूम्स घरी आणल्यानंतर आपल्याला खूप स्वच्छ धुवायचे आहेत, त्याला माती लागलेली असते. तर 4-5 वेळा ह्याला चांगले स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला याला स्वच्छ करायचे आहे. तर स्वच्छ कसं करायचं, याच्यावर एक पातळ अशी एक लेअर असते. चाकूच्या मदतीने तुम्ही याला जो देठाकडचा भाग आहे ना तिकडून असं वरच्या साईडला ओढायचं, ह्याची साल अलगद निघते. जर चाकू वापरायचा नसेल तर हाताने सुद्धा याची साल आपण अलगद काढून घेऊ शकतो. इथे पाहू शकता आपल्याला एक अशी एक पोकळ जागा दिसते, तिथून असा हा आपल्याला वर ओढायचा आहे. ह्याची सगळी साल आपल्याला सोलून घ्यायची आहे. ही साल भाजीमध्ये लवकर शिजत नाही आणि खायला सुद्धा चांगली लागत नाही, यामुळे अशा प्रकारे आपल्याला हे मशरूम साफ करून घेणं गरजेचं आहे. मशरूम आपले चांगले स्वच्छ झालेले आहेत, पुन्हा एकदा मी पाण्यामध्ये ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. तर मशरूम इथे मोठ्या आकारांमध्ये पण आहेत आणि छोट्या आकारांमध्ये पण आहेत. तर आपल्याला काय करायचं, मोठ्या आकाराचा जो मशरूम असेल ना त्याचे 4 तुकडे करायचे आहेत, कारण हे मशरूम भाजी जेव्हा शिजते तेव्हा ते श्रिंक होतात, आहे त्या आकारामध्ये राहत नाही, यासाठी आपल्याला थोडे मोठेच तुकडे ठेवायचे आहेत. आणि इथे घेतलेला एक छोटासा मशरूम, याचे आपल्याला फक्त 2च तुकडे करायचे आहेत. तर भाजीमध्ये मशरूम दिसले पाहिजेत, जास्त बारीकसुद्धा करायचे नाही. तर इथे मोठ्यांचे मी 4 तुकडे करणार आहे आणि छोट्या मशरूमचे 2-2च तुकडे करणार आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळे मशरूम्स कट करून घ्यायचे आहेत. आता आपल्या इथे सगळे मशरूम्स कट करून झालेले आहेत. आता यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे. तर यासाठी मी भरपूर असा कांदा चिरून घेतलेला आहे, भरपूर असा टोमॅटो आहे, म्हणजे साधारण 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे, त्यासोबत तिखट असलेल्या 2 मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये साधारण किटलीतल्या 2 पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरं आणि मोहरी घालायची. जिरं मोहरी छान तडली की यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला चांगल्या सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांद्यासोबतच इथे मिरचीसुद्धा मी घातलेली आहे. आता कांदा आणि मिरची आपण चांगलं फ्राय करून घेऊया. कांदा आणि मिरची चांगलं ट्रान्सपरंट झालं की यामध्ये आपल्या घरीच ताजं ताजं कुटून घेतलेलं आलं लसूणची पेस्ट घालायची एक चमचाभर. तर घरी कुटलेलं असेल तर स्वाद याचा अप्रतिम लागतो, पण मार्केटची आलं लसूण पेस्ट असेल तरीसुद्धा चालणार आहे. आलं लसूण पेस्ट घालून झाल्यानंतर याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत साधारण 2-3 मिनिटं इतकं परतायचं. परतून झालं की यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेला जो टोमॅटो होतो तो घालायचा आहे. आणि हा टोमॅटो घालून झाल्यानंतर या टोमॅटोसोबतच आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे, पाव चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे आणि त्याचबरोबर पाव चमचा इतकी धना पावडर घातलेली आहे. आता हे मसाले आणि टोमॅटो सगळं चांगलं एकदा परतून घ्यायचं आहे 1-2 मिनिटासाठी.
हा मसाला चांगला परतून घेतला की आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. टोमॅटोला पाणी सुटतं आणि यामुळे छान आपला मसाला एकसंध होतो. तर 2-3 मिनिटांसाठी कमी गॅसवर झाकण ठेवलेलं आहे आणि याला टोमॅटोला पाहू शकता छान तेल पण सुटलेलं आहे, मसाला मऊ झालेला आहे. आता यावेळी आपल्याला मशरूम घालायचे आहेत. मशरूम घालून झाल्यानंतर मसाल्यामध्ये 2-3 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं. हा मसाला पूर्णपणे या मशरूमला लागेपर्यंत. मशरूम आपले चांगले परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाहीये, तर आपल्याला झाकण ठेवून याला 5-7 मिनिटांसाठी छान शिजून द्यायचं, कारण मशरूमला आपलं स्वतःचंच एक पाणी असतं आणि काही वेळानंतर ते मशरूम पाणी सोडायला लागतात आणि यामध्येच आपली भाजी शिजली जाते. तर इथे एकही थेंब पाण्याचा न घालता आपली मस्त मशरूमची भाजी शिजून तयार झालेली आहे. 6-7 मिनिटं मी कमी गॅसवर वाफेवर मस्त शिजून दिलेली आहे आणि अगदी शेवटी शेवटी यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, कारण मिठाचा अंदाज आपल्याला मशरूम श्रिंक झाल्यावरच येतो की मशरूम किती सॉफ्ट झालं आहे, किती कमी झालं आहे. त्यामुळे मी शेवटी मीठ घातलं आणि यानंतर मस्त कोथिंबीर घालायची, पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं आणि ही मशरूमची सुकी भाजी आपली तयार झालेली आहे. कुठलंही तामझाम न करता अतिशय चविष्ट अशी ही मशरूमची भाजी नक्की ट्राय करून बघा आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.